आज अ, हा खरं तर तीन डिसेंबर अ, रोजी जागतिक दिन साजरा केला जातो, पण त्या दिवशी आम्हाला काही अ, अडचणी असल्यामुळं अ, काही अ, कारणास्तव आम्ही अ, सात डिसेंबर ही तारीख ठरवलेली आहे. आमचे प्रेरणास्थान अ, विठ्ठलराव मंगनाळे साहेब यांच्या अ, नेतृत्वात या ठिकाणी दरवर्षी जागतिक दिन अ, साजरा केला जातो. यावर्षी त्यांची या ठिकाणी अ, उणीव भासते आहे, कारण त्यांना अ, स्वर्गवास झालेला आहे. आमचे मार्गदर्शक आमचे अ, विठ्ठलराव आपले अ, पंढरीनाथ हुंडेकर साहेब दिव्यांग संघटनेचे जिल्हा प्रमुख आहेत. आमचे नव्याने अ, ज्यांनी अ, नायगाव विधानसभा लढवली असे गजानन चव्हाण, आमचे अ, दैवत बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दिव्यांगाचं अ, गेल्या पंधरा वर्षापासून या जिल्ह्यामध्ये विठ्ठलराव मंगनाळे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो. आम्ही वेगवेगळ्या अ, शासन निर्णयावर अ, अंमलबजावणी होणं आणि त्या शासन निर्णयाची जिल्हा पातळीवर अंमलबजावणी होते का नाही होते आणि दिव्यांगाच्या समस्या सुटतात का नाही सुटतात याबद्दल आम्ही अ, काम करत असतो. आणि या जागतिक दिनानिमित्त दिव्यांगांना शुभेच्छा देणं मला तर योग्य वाटत नव्हतं, पण म्हणून मी अ, त्यांना सांगितलं की बाबा मी तुम्हाला शुभेच्छा देऊ तर अ, कोण्या उद्देशाने देऊ, एकतर अ, तुम्हाला पुन्हा दिव्यांगत्व यावं ह्या उद्देशाने देऊ का हा हे दिव्यांगत्व पुन्हा येऊ नये या उद्देशाने देऊ. म्हणून त्यांना सांगितलं की आहे ते आयुष्य चांगल्या पद्धतीने जगा, अ, आहे ते दिव्यांगत्व अ, चांगल्या पद्धतीनं अ, काम केल्याच्या नंतर आपल्याला नक्कीच ईश्वर अ, चांगलं आयुष्य पुढे अ, देईल, म्हणून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. बाकी
आज नांदेड या ठिकाणी दिव्यांग दि दिन साजरा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधव मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहे आणि जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांचे जे काही रखडलेले कामं आहेत ते पूर्ण अ, निकाली निघण्यासाठी आणि त्यांच्या सर्व अडीअडचणी एकमेकाला जाणून घेत आम्ही दिव्यांग दिवस या ठिकाणी आम्ही नांदेड या ठिकाणी साजरा केला जिल्हा परिषद या ठिकाणी.